गरमागरम स्वादिष्ट मोकळा सुटसुटीत हा मटारचा पुलाव खाण्यासाठी तयार आहे, एकदम टेस्टी. हा हिरव्या वाटणातील मटारचा पुलाव तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडणार. अगदी गरमागरम वाफाळता पुलाव. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला हिरव्या वाटणातील ताज्या मटारचा पुलाव बनवून दाखवणार आहे. इतका चविष्ट लागतो ना हा मटारचा पुलाव, म्हणजे सुगंध येतो, जेव्हा कड येतो ना तेव्हा ते सुगंधानेच तुम्हाला हा मटारचा पुलाव खावासा वाटेल, इतका भारी चविष्ट असा तयार होतो. साध्या सोप्या पद्धतीने, साहित्य पण आपलं घरगुतीच आहे. तुम्ही एक वेळच्या जेवणासाठी म्हणा, तुम्हाला रात्रीचं जेवण म्हणा किंवा दुपारचं जेवण, डाळ भात भाजी चपाती संपूर्ण असं बनवायचं नसेल ना तर असा एकच हा मटारचा पुलाव बनवून बघा, एकदम भारी लागतो चवीला. सोबत लोणचं घ्यायचं, अतिशय चवदार तयार होतो. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, मटारचा पुलाव. त्यासाठी लागणारा आपण साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला तांदूळ दाखवते. हे बघा, इथे मी असा एक डबा तांदूळ घेतलाय. वजनी प्रमाण म्हटलात ना तर अर्धा किलो असे हे तांदूळ आहेत. मी ते लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतले आहेत, जे बिर्याणीसाठी वापरतात ना ते मी ते पुलावसाठी वापरले, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत आणि मोठ्या धानाचा हा पुलाव तयार होईल. तुम्ही समजा बारीक तांदूळ वापरत असाल तर तो वापरला तरीही चालेल, पण जो पुलाव आहे ना तो छान मोकळा सुटसुटीत व्हायला हवा, असं चिकट होणारा आपल्याला तांदूळ वापरायचा नाही. आणि अर्धा किलो तांदळासाठी मी इथे 400 ग्रॅम मटार असे सोलून घेतले आहेत. मटारच्या शेंगा असे सोलून घेतले आहेत, दाणे काढून घेतले आहेत. असे मस्त फ्रेश मटार घ्यायचे हा, म्हणजे चव पण आणखीन छान लागते पुलावची. कारण आपल्याला फक्त मटारचाच पुलाव बनवायचा आहे, त्यामुळे मटार ना चांगलीची फ्रेश घ्या, मस्त चव लागेल. इथे मी 4 मोठे कांदे उभे पातळ स्लाइसमध्ये असे कापून घेतले, असे आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. 2 दालचिनी तुकडे घेतले आहेत, 4 लवंग, 4 काळी मिरी घेतले आहेत, 2 हिरवी मिरची घेतली आहेत, 1 चमचा जिरं आणि 3 तमालपत्र. तिखटपणासाठी आपल्याला या पुलावमध्ये ना हिरवी मिरचीच वापरायची आहे, आपल्याला लाल मसाला टाकून हा पुलाव नाही बनवायचा आहे, हिरव्या मिरचीवरचा बनवायचा आहे. त्यामुळे तुम्हाला पुलाव किती तिखट आवडत असेल त्या अंदाजाने हिरवी मिरची घ्यायची. त्यानंतर गरम मसाला, काजू पाकळ्या, चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी. आता सगळ्यात महत्त्वाचं, पुलावची चव एकदम भारी लागण्यासाठी हिरवं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचंय. 20 एक पाकळ्या अशा मी लसणीच्या घेतल्यात, असे 4 तुकडे बघा आल्याचे घेतलेत आणि अर्धा कप अशी मी कोथिंबीर घेतले. थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा इथे मी हे हिरवं वाटण तयार करून घेतलंय, एकदम बारीक आपल्याला हे तयार करून घ्यायचंय, म्हणजे सगळी चव आहे ना पुलावमध्ये एकदम छान उतरेल.
तुम्हाला पुलावमध्ये समजा जर पुदिन्याची चव आवडत असेल ना, तर जेव्हा आपण हे वाटण तयार करतो ना त्याच्यात थोडासा पुदिना टाकायचा आणि बारीक वाटून घ्यायचा तरीही चालेल. हा मी तुम्हाला आज पुलाव टोपात बनवून दाखवणार आहे. तुम्ही समजा कुकरमध्ये बनवला तरीही चालेल. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कुकरमध्ये किती घ्यायचं नाही हे मी तुम्हाला नंतर सांगते. टोप ठेवलाय तापत. टोपात सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल ओतूया. तेल तापलं, ह्यात टाकूया खडे मसाले आणि लगेचच टाकूया हे काजू पाकळ्या. खडे मसाले असे थोडेसे परतवून घेतले की आता टाकूया हिरवी मिरची आणि लगेचच कांदा. आणि कांदा आपल्याला थोडासा नरम करून घ्यायचा आहे. कांदा इथे नरम होतोय तोपर्यंत आपण हे तांदूळ ना चांगले स्वच्छ एक 2 ते 3 वेळा धुवून घेऊया. कांदा बघा इथे चांगला असा नरम झालाय. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आलं लसूण आणि कोथिंबीरीची ती टाकूया. ही पेस्ट आपल्याला गॅस कमी करून, मी पण चूल थोडी कमी करते आणि छान अशी आपल्याला ही परतवून घ्यायची, जरा फ्राय करून घ्यायचे. मस्त असं त्या कोथिंबीरीचा लसणीचा मस्त सुगंध यायला पाहिजे, कारण या पेस्टचीच खरी चव आहे हा पुलावमध्ये. त्यामुळे आपल्याला पुलावमध्ये थोडी लसूण थोडी कोथिंबीर जास्त टाकायची आहे. ही बघा इथे मी अशी पेस्ट चांगली परतवून घेतली आहे. आता आपण याच्यात मटार टाकूया. मटार असे परतवून घेऊया. मटार परतवून घेतले, ह्यात टाकूया धुतलेले तांदूळ. आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं आग कमी करून, म्हणजेच गॅस कमी करून, तुम्ही गॅस कमी करा आणि तांदूळ आपल्याला चांगले असे परतवून घ्यायचे हलक्या हाताने. इथे मी तांदूळ असे परतवून घेतले आहेत. आता आपल्याला याच्यात पाणी ओतायचंय. तुम्हाला मी पाण्याचं प्रमाण सांगते. आपण हा बघा एक डबा तांदूळ घेतलेला ना, आपल्याला दुपटीन म्हणजे 2 डबा पाणी ओतायचंय. तुम्ही समजा कुकरमध्ये करत असाल ना, एक डबा तांदूळ घेतलात, एक वाटी तांदूळ घेतला तर 1.5 पट म्हणजे 1.5 वाटी पाणी ओतायचंय. असं आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचंय. आता मी 2 डबे या भातामध्ये पाणी ओतते आणि पाणी ना इथे मी चांगलं असं गरम करून घेतलंय. आपल्याला या भातामध्ये ना गरमच पाणी ओतायचंय, म्हणजे पटकन कड येतो. एक आणि दुसरं. आता आपल्याला आग वाढवायची आहे. तुम्ही समजा गॅसवर करत असाल तर गॅस पण आपल्याला फास्ट करायचा आहे, कारण कसं पटकन कड यायला हवा. सगळ्या बाजून समान अशी आग लागायला हवी आणि पटापट असा कड यायला हवा, उकळ यायला हवा. यात टाकूया आपण चवीपुरता मीठ.
आणि गरम मसाला. गरम मसाला आपल्याला फोडणीत नाही टाकायचा, असं पाणी टाकल्यावर कड काढताना टाकायचा, म्हणजे सुगंध आणि चव अप्रतिम लागते. ह्या पुलावमध्ये आपल्याला इतर कुठचेही मसाले नाही टाकायचे, फक्त गरम मसाला आणि मिरचीवरती हा पुलाव बनवायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे आणि मस्त अशी एक उकळ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवते मी. पुलावला बघा एकदम भारी अशी उकळ आली आहे. आता आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचे. तूप टाकल्याला ना चव पण एकदम भारी लागते आणि भात ना छान मोकळा सुटसुटीत होतो. तुम्हाला समजा मिठाचा अंदाज नसेल ना तर हे जरा पाणी आहे ना हे जरा चाखून बघा, पण मीठ अगदी पुलावमध्ये व्यवस्थित टाका आणि लागता कामा नये. तूप टाकूया आणि पुन्हा आपण झाकण ठेवून या भातातलं थोडंसं पाणी आपण आटवून घेऊया. 2 मिनिटं परत हा भात मी छान शिजवून घेतलाय आणि बऱ्यापैकी बघा पाणी असं आटलंय. एवढंसं पाणी आहे पुलावमध्ये. एवढंसं पाणी असतानाच आपल्याला आग पूर्णपणे कमी करायची आहे. गॅस तुम्ही पूर्ण कमी करा, सगळ्या बाजून असं जरा सारखा करायचा पुलाव. आणि आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण पण ना असं व्यवस्थित पॅक झाकण ठेवा, वाफ बाहेर जाता कामा नये. असं पॅक झाकण ठेवून गॅस कमी करून हा पुलाव छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मोकळा सुटसुटीत शिजवून घ्यायचा, सगळं पाणी त्यातलं आटवून घ्यायचं आहे. बघा कसा एक नंबर अगदी भात शिजलाय. तांदूळ बघा किती भारी शिजलेत आहेत, अगदी मोकळा सुटसुटीत झालाय. तुम्हाला ह्यावरनं समजत असेल ना, असे तांदूळ असे वरती आलेले दिसलेच ना की समजायचं भात अगदी परफेक्ट झालाय. गरमागरम स्वादिष्ट मोकळा सुटसुटीत हा मटारचा पुलाव खाण्यासाठी तयार आहे, एकदम टेस्टी. गरम गरम असतानाच एक नंबर सुटसुटीत झालाय बघा. आणि प्रत्येक दाणादाणा शीतांशी तसा शिजलाय छान, मऊसूत शिजलाय तरीही मोकळा सुटसुटीत झालाय. त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण सांगितलंय ते अगदी व्यवस्थित करा, म्हणजे तुमचा पण हा पुलाव अगदी भारी होईल. सुगंध इतका भारी येतो ना ह्या पुलावला, आता हिरव्या वाटणाचा आपण गरम मसाला टाकलाय त्याचा. आईन बघा तुम्हाला गरम मसाला देखील करून दाखवलाय अर्धा किलोच्या प्रमाणात मिक्सरवरती देखील आणि 1 किलोच्या प्रमाणात तुम्हाला चक्कीवरून दळून आणायचं ते देखील सांगितलेलं आहे. दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तसा गरम मसाला बनवा आणि हा पुलाव बनवा, एक नंबर खायला लागतो.
खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आता गरमागरम मस्त हा पुलाव केळीच्या पानावरती खायला देते. हा हिरव्या वाटणातील मटारचा पुलाव तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा, सगळ्यांना आवडणार. अगदी गरमागरम वाफाळता पुलाव. व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेचच हा पुलाव घरी बनवून बघा. गरमागरम स्वादिष्ट मटार पुलाव या खायला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पण असाच हा पुलाव घरी बनवून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.